सर्वे सुखिनः भवन्तु, सर्वे निरामया, मा कश्चित दुःख भाग भारवे. तुम्हाला बघितलं ना, भावना उचमळून येतात, कारण आम्ही कोरोना पिरियडमध्ये पती पत्नीनं बऱ्याच वेळेस पाहिलंय की तुम्ही तुमचा परिवार सोडून देता आणि आमच्यासाठी सेवा करायला सतत सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही असता. मी कोरोना काळामध्ये माझ्या गल्लीमध्ये आलेला प्रत्येक व्यक्तीला स्वच्छतेचा असो, गोरगरीब असो, मी वीस वर्षापासून माझ्या घरी कार्यक्रम करतोय असंच, पण माझ्या गल्लीतले जे गोरगरीब आहेत त्यांनाच बोलवत होतो. मग यावेळेस असं वाटलं आम्हाला की दीपावली आपणच खातो आणि आपले जवळचेच खातो, पण खरं पाहिजे तर देशाची नीव, देशाची खरी जे आधारभूत शिला आहे, अण्णाभाऊ साठे म्हणायचे ही पृथ्वी पूर्ण मजदुरांच्याच हातावरती आहे. मग या मजदुरांसाठी संघर्ष करणारा कोणी नाहीये. आपण कुठवर संघर्ष करायचा असं म्हणून प्रत्येक जण आपापल्या संसारात गुंतलेला आहे. चार दिवस येतात, दोन गोष्टी बोलतात, आपापल्या संसारात जातात. जसं आपण एखाद्याला अंत्यविधीला जातो, जाताना दुःखी राहतो, येताना आपल्या संसाराचा विचार करतो. प्रत्येकाला संसाराचा विचार पडलाय, पण जगाचा विचार करणारे कोणी नाहीत. प्राचीन काळी जगाचा विचार करणारी लोक होती, परंपरा होत्या, त्या परंपरा सगळ्या विसरून गेले लोकांनी. कोणीच कोणाच्या घरी आपापली दीपावली साजरी करत नव्हते. आहे त्याला म्हणायचे गल्लीतल्याला, ह्याला आहे, त्याला अमक्याला बोलव, त्याला बोलव, म्हणून जे काही असेल ते त्यांच्या सुखपदरात वाटप करायची व्यवस्था होती त्यांच्याकडे. आणि नवीन पिढीलाही कळत नाहीये आता. स्वतःच नटायचं, स्वतःच वावरायचं, स्वतःच फिरायचं. आणि आम्ही सेवा करणारी जी सेवा मंडळी आहोत ना, ते खरं तर आम्ही काय आहोत, आमच्यासाठी, आपल्या सर्वांसाठी, सर्वांच्या सुरक्षेसाठी आम्ही यंत्रणा तयार केली. मी जाधव मॅडम उपस्थित आहेत आज, त्यांच्यासमोर ही एक हे दुखणं आहे, म्हणजे एक समस्या नाही, एक माझी एक छोटीशी हे आहे की अशा सामान्य माणसांवर होणार आणि अन्यायावरती कोणीच नजर टाकत नाही. ताई, संघर्षाचं कमीत कमी फळ तरी मिळावं असं आम्हा अपेक्षा ठेवून पती पत्नीने आम्ही ठरवलं की आज दीपावली तुमच्याबरोबर साजरा करायची आहे. आमचं असं काही राजकीय कुठलं उद्देश वगैरे काही नाही आहे. आम्ही तुमच्याबरोबर दीपावली साजरा करायला आलोत या उद्देशानं आमच्याजवळ जे असेल ते तुमच्याशी शेअर करावं, तुमच्यासोबत यावं. आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व जे काही पदाधिकारी आहेत तुमच्यासाठी थोडा आणखी संघर्ष करावा म्हणून विनंती करतो. जसं त्यांनी म्हणले, अकरा महिने पगार नाही, मग यायचं कशासाठी साहेब?
आम्हाला पोथी पुराण सांगितलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आजकाल केवळ कर्मच करायचं तर फळ दुसरेच खातात. ते फळ आपलं जर आपल्याला भेटत नसेल तर आपण किती दुःखी आहोत हे दुःख त्यांना कळतं का? नाही कळत. मग आम्हाला फक्त एवढंच वाटलं, आम्ही तुमच्या ताई बहिणीनो आम्ही तुमच्यासोबत यावं आणि तुमच्यासोबत चार गोष्टी करावं. त्या चार गोष्टीमधून आम्ही तुम्हाला आमच्याबरोबर दीपावली साजरा करत आहोत असं थोडंसं जाणवावं या निमित्तानं आम्ही आमच्यातर्फे आयोजित केलेल्या छोट्याशा कार्यक्रमामध्ये तुम्ही सामील झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि बोलायला मलाही इथं चान्स दिलात त्याबद्दल धन्यवाद.